2 दिवस झाले नादी लावले त्या पाटलानं. त्याला मी धावतो माझा हिंगा कसा आहे ते. 4 दिवस झाले, 2 दिवस झाले, म्हणतोय नुसतं पैसे देतो देतो देतो. एक तर घरात नाही साखर आणि यांचं कुठवर ऐकत बसा. ह्यांना धावतो आता माझा हिंगा. मका पाक आता गुंट्यावर विकून टाकतो त्यांची, कळल मग.
गड्यानं आज मी घोळ घातलेला दिसतोय जरा, असं वाटायला लागले. बाबू, ए बाबू, ए बाबू, गेलो काही? ए बाबू, अला का हाय?
बाबू,
ए हलत गेला का काय तू?
नाही, तिकडे मकाला पाणी द्यायला गेलतो. आता जरा उगा आराम करत बसलो होतो.
खिशात काय दडवलंय
काय थोडी जरा घेतली.
लगा काय येडाय का? सारखं पिऊन पिऊन वाळून उठून चालत. तुला काय आपली भाग बी आहे का नाही?
थोडी घेतली हो, पाणी बी नव्हतं, हाणली तशीच. पाणी बी नव्हतं, आता काय करायचं? पाणी अजून मोटर चालू झाली नाही.
जरा लांब बोल, वाशी तोंडाचा. इतकी दारू प्यायला तुला उभा राहिले ना त्या फंडाला लागला, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही काय?
अरे गावला नाही म्हणून म्हणलं जरा 2 मिनिटं जरा आराम करावं.
कुणी आला कोऱ्या?
काय माहित कुणी हाणला आता.
आता का त्या मकाला पाणी लाव, कोळसं झालं त्या मकाचं, जळली लागा त्या उसा खालची मका.
लाईट गेली म्हणून जरा बसा म्हणलं तर 2 मिनिट तुम्ही राव लाव सांगायला लागला, असं झालं तर झालं.
आला का मेलेवणी झोपला पण मरला का काय म्हणलं, माणसं गोळा केली की मी सगळी.
तुम्ही आधी 200 रुपये द्या. काल म्हणला होता तुम्ही मला 200 रुपये देतो. एक तर साखर नाही घरात.
अरे तुला की 200च उद्योग आहेत काय?
घरची लागली ओरडायला.
हे 200च उद्योग आहेत काय तुझं?
हे 80 रुपयाला येतंय, कुठं लय महाग आहे.
200 मध्ये 180 गेल्यावर खाली किती राहिलं?
120 देतोय घरी.
काय करणार 120 मध्ये घरची तुझं?
येतंय साखर बिकर, त्यात तेल मीठ देतोय घरी.
काय चाललंय लगा. चांगलं राहा परपंचात, चांगलं करा.
बघा की तिकडे मका बिका बघा जरा कसं झालं.
कोळसं झालं, धुराटीवर आलेलं दिसत नाही तुला.
लाईट नसल्यामुळे मी बसली हो, नाहीतर कशाला बसायला, मी मोकळा आहे होय.
चांगला आहे.
तुम्ही गेले म्हणून तर झोपावं म्हणलं जरा 2 मिनिटं.
तुझ्या परपंचाच्या दारून राख रांगोळी केली ती केली, पुन्हा आता माझ्या मकाची राख रांगोळी केली. मका भिजवाय, ऊस भिजवायला आलाय तर उसाला पाणी नाही, कशाला टांगडीवर करून टाका पसरलाय
अहो, लाईट गेली म्हणून जरा थोडा आराम करावं म्हणलं.
तुला का नाही, तू लय चेष्टा लावली.
ती 200 रुपये काल देतो म्हणलं तर काय झालं दोनशे रुपये?
200चं पडलं. इथं घराची राख रांगोळी झाली, ऊस भिजायचा राहिला, मका भिजायची राहिली, तू ध्यान दे नाही. तुला 200 रुपये नाही म्हणले का?
तुम्ही 200 रुपये द्या, बघा ती कशी करतो मका.
कशी?
बघाय कशी.
उपसून बांधायला होतोय.
अहो, ओली गार करून टाकतो मका.
बर, आता काय कर, तुला 200 रुपये देतो, पण आता पैसे मिळणार नाही.
काय राव पाटील साहेब आहे, 200-400 रुपये जरा खिशात ठेवत जावं.
अरे आम्ही पुढारी माणसं, आम्हाला पैसे लागत नाहीत बाबू.
तुम्ही राव जिकडे जाल तिकडे हॉटेल फुकट तुम्हाला काय, तसं आमचं आहे का राव?
कुठे जाऊ दे. आमचा धंदा झाला पुढाऱ्यांचा हे.
आम्हाला जेव्हा पैसे द्यावा तर आम्हाला तेल मीठ येतंय.
अरे बाबू, आमचा पुढाऱ्यांचा धंदा.
काय आम्हाला कुठे काय फुकाट चंपू बाबुराव पुढारी म्हणजे ध्यानात ठेवू.
तुमचं चालतंय पण आमचं आमचं मरा नाही हो.
तू काय कर आता, मका भिजव आणि गावात ये थोड्या वेळानं.
हा हा
तुला पैसे मी घरी ठेवून जातो, घरच्यांना सांगतो ह्याला पैसे 200 रुपये द्या आणि 200 घरी नेऊन दे, नाहीतर एक क्वार्टर पिऊन राहिलेला 120 रुपये कोणाला तर दे.
आणि देतो की क्वार्टरला द्या की मग परत क्वार्टरला परत जातो मका भिजून देतो मग.
हा क्वार्टरला म्हणजे लगा तुला ना आता लगा दाता घाला जा, पड दिसणार पड दिसणार भिजवून घेते मका. लय अवघड आहे ह्या शेतकऱ्याचा धंदा, लय खोटा रे. काय नुसता गाडींच्या जीवाचा धंदा झाला.
नवरा जागेवर थांबत नाही, उठलं की त्याला गाव सुचतं, हिंडायला नुसतं उंडग्यावानी. पोरग काय घरी थांबत नाही, खायला तेवढं लागतं त्यांना टाइमवर. तात्या, ए पोरा, आहे का बाहेर?
बोला आई साहेब.
कुठे गेलता?
गेलतो गावात.
काय केलं गावात जाऊन?
बसले जरा.
कुठं उंडग्या पोरात हिंडायला?
मित्रा मित्रा
दुसरं काय काम धंदाच नाही आहे का नाही? भूक लागली का?
होय लागली.
हा लागली, तेवढं मात्र टायमावर सांगाय कळतं भूक लागली. पोराच्या हिंडून आला ना. बाप कुठे गेलाय
मला काय माहित नाही, मला जेवायला
माहित ना तुला? दिसला नाही का? काम धंदा सोडूनच तर जेवायला मागतो, दुसरं काय नाही.
ओय, पाय मोडलाय माझा.
हा मोडू दे, खायला तेवढं लागतं, काम कोण करायचं?
पाय मोडला माझा.
मोडू दे. जा बापाला बोलून आण आधी, बाकीचे काम बघायची नाही तोय.
मला मला जेवायला आधी, बापाला परत बोलवतो.
आधी बोलून आण, मग जेवण कर.
बर बोल.
बास झाला लाड तुमचा.
काय लगा मकाला बघतोय म्हणतोय मकाने काय नाही कुत्र्याने काढली, मग ऊसाला पाणी नाही, ऊस वाळून वसून गेलो.
पण कसा आलाय ऊस, कसा आलाय दांडका? या एवढं मोठं कांडे आहे त्या.
पगला असं ऊस पाक जळलं, पाक पाणी तरी कोण त्याला देईल?
सांगा की आता पाटलीन बायला बघा कसं ऊस आलाय आणि काय आलाय, चला बघा.
काय पाटली काय पाटलीन बायन तुम्ही काय लगा चष्टा लावली रानं करताय तुम्ही. आज लगा आठवडाभर झालं या रानात आठवड्यात गेलो नाही तर तुम्ही पाक त्या रानात पाक तुकडा करून ठेवलाय.
आता पाणीच नाही तर मी तर काय करणार ना पाटील साहेब.
तुझं काम होतं बाबूराव, रात पडलेला लाईट असती, तू जायचं असतं, मोटर चालू करायची असती, पाणी लावायचं असतं. इथं दिसता पॉक्सावनी बाजीराव हाणतो, उठे हाणतो, पाटील असं झालं, पाटील तर झालं.
अहो पाटील साहेब, त्याचं तिथं आकडी लाईट आहे, तिथं काय चिट्टी बिटी म्हणजे माझं काय करताय मग घेणं ना देणं असं आहे का नाही?
अरे कसा चिटकल सगळं बाहेरी बिरी नीट आहे ते कसं चिटकल, चिटकण्यासारखं काय ठेवले का?
बरं जाऊ थोड्या वेळानं, ती मला वायर बिर नीट जोडून द्या, बघा मग पाणी कसं लावतो.
बरं ठीक आहे, आता काय करू, आता ती पोरगी आमची पंढरपूर स्टँडवर येते इथं, काय शाळा सुटली असेल तिला जाऊन घरी आणायचं काय, अर्धे अर्धी खाऊया, बायकून भाकरी केलेली बघू, जीवया जाऊया म्हणून पुरला आणूया.
हा होय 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 बर होय
आणि पुन्हा अजून रानात आता ती पाणी लावाय मला एखादा गडी घेऊन जावं लागलं, अजून एखादा गडी घेऊन.
तुम्ही इकडे जावा, माझी बघतो बाकीचं. चला आधी मला भूक लागली लय जोरात.
बरं ठीक ठीक आहे.
काय सांगायचं आहे,
लक्ष्मी झाला स्वयंपाक?
का हो? झालं की आला तुम्ही गावची पाटील करून.
आयला पाटला बरं, सरपंचाचा फोन आलाय. बरं काय भानगड आहे, सरपंच काय म्हणतोय? एक
काम धंदा सोडून सरपंच की पाटील की
बरे हॅलो, एक 2 मिनिटांनी फोन करतो तुम्हाला, जरा काम चालू आहे एक महत्वाचं माझं. हा हा चालेल, ठेवू का?
ती एसटीचं टायमिंग जाईल बरं का.
नाही नाही, ती पुरला आणायचं जायचं की आता एसटी. आता असं करू, अर्धी अर्धी खाऊ आणि मग जाऊया आपण.
हा हा पण अर्धीच्या आधी काय तर थोडी काणकावर पिली असती जरा.
घरात मरस्तूर बायको मारल, मरस्तूर तुम्हाला येडा बिडा झाला का?
काय भाऊजी अव असली वळण लावताय हो तुम्ही बाहेर. हा, कशाचे काम आहे?
अहो नाही, कामाला जमतो तिथं मका पाक लागली तरी बघतोय जरा.
काम धंदा घरातली सगळी सोडून पोरगी आवडी इष्टीत आली, तिथं तिला आणाय जायचं आहे आणि गावची पाटीलकी करत हिंडायचं तो का ती पोरग मग रागा रागाने गेलंय.
बरं आता जाऊ दे.
होय,
बरं आता आता असू दे, आता असू दे.
मग काय करायचं?
हात धुवून घेऊ.
हा, बसा गिरायला बसा.
भाकरीवर पाडली ना आणि आम्ही जातो मोहर एक गडी दोन बरं बरं असू दे.
मला मला तर मला तर मला तर चार चपात्या लागते बरं का, आता सांगतोय.
खा काय खाऊन खाऊन भाकरीच खाय, दुसरं काय खाय कळबीट खातो वेळ.
तेवढंच काम आहे ते तुम्हाला, नुसतं हिंडायचं काय गावची पाटील.
बरं आता असं कर, भाकरी वाढ आणि आम्ही जातो पुढं.
नाही बरं का हात.
तू बी काय कर, तुझं घरात लावून भाकरी बांधून घेऊन आपण पाणी बिणी लावूया.
बर, रानात काम.
ही गडी काय कामं करत भाडी नुसतं पैसे घेऊन जाते.
अहो पाटील बाई किती काम करते तरी पाटील साहेब म्हणते करतच नाही करत.
त्यांचा काय उपयोग नाही. कशा तू चाललाय?
अहो, माझं तर डोकं चालना बघा, घरातलं करायचं आणि गावात हिंडायचं.
आता काय करायचं सांगा बरं. अहो 8 दिवस झालं म्हणते तर 200 रुपये देतो, 200 रुपये, 200 रुपये सुद्धा नाही तर किती दिवस झाले आज?
दिलं ना
अगं ही 200 लायकीचं गडी आहे का? या तोंडावरून वाटतं का ही गडी 200 असेल?
किती तिथं महत्वाचं काम करतोय.
काम करत नाही होय तुम्ही?
कुठं काम करतोय पण आता म्हणून दारूला पैसे द्यायला.
अहो घरात साखर नाही आता, ती बायको लागली ओरडायला, घेऊन या पाटलाकडनं पैसे, घरात बाजार बिजार भरायचा आहे.
बर, द्या की त्यांचं पैसे द्या की. काम करते ते म्हणल्यावर टायमावर द्यायचं असतं व.
अरे साखरला पण पैसे नेते दारू दुकानात पडते. आता आता बोललेलं कळलं नाही हो तुला काय?
होय, दारू देताय होय तुम्ही? अहो पैसे दिले तर
तेव्हा पाटील तुमचं जर सांगायचं म्हटलं तर तुमच्या घरात भांडण लावीन मग मी.
काय
हो का डाव खेळत बसते तिकडं, काय
अहो माझ्या माझ्या
अरे बाबा
सांगाय तुम्हाला?
होय,
तुला नाही, तू आग लावायला भाकरी खायला आलाय.
मग खेळता नाही डाव सांगा बरं.
अरे मग भांडणं लावतो बायको समोर
पाटील बायला तुम्ही धोका देताय मग.
मग तुम्ही गावात म्हणून ही धंदा करताय होय?
तुला तुला लाताच घालीन त्याला बाब्या, तू नाटकं करू नको बरं तू.
हा, अहो पण त्यांचं द्यायचं कामाचं पैसे द्यायचं, 100-200 देऊन टाकायचं.
बर बर पैसे बर आधी
थोड्या वेळात देऊ द्या, तर जेवाय तर द्या की दोन घास खाऊ द्या.
बरं, बसा बसा.
आधी गिळ आणि मग बघू आपण.
बसा की तुम्ही, का तुम्ही नाही जेवत?
हा बस तू ये.
थोडी जरा
आता लगा तू मार खायचं काय तर करायला लागला.
मी तर तोंडात खातो बरं का.
रामकृष्ण हरी त्याला पडला.
काय आधी असं करूया, दिदीला घेऊन मग निवांत जेवत बसू मग.
नाही नाही, दोन दोन घास खाऊया. जायचं पोरगी आणाय, पोरगी पुन्हा येऊन उशीर वाढ वाढ ते आवाळ बदले पडदिना मला मोठं बदल लावू.
आधी आणू की राव पावसा पाण्याचा दिदीला आधी.
नाही नाही घेऊन
एसटी येईल, आधी घेऊन या, घेऊन या आधी,
हा चला
बर बर बर
पाऊस चालू आहे, आधी घेऊन ये,
चला घेऊन येऊया.
चल चल पुन्हा
घेऊन या आधी.
तर मग माझं बी काम होतंय.
आल्यावर घेऊया, आल्यावर घेऊया. चल
पण मला तिथं अर्धी
रागावर जेवा तुम्ही, जावा आधी पुरीला घेऊन या.
तुला आता घालीन बरं आगावपणा करून उभा
जावा जावा, आधी पुरीला घेऊन या, जावा परत जेवा.
चला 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 लवकर.
अरे पोरीचा फोन का लागत नाही बरं? मॅडमला फोन लावतो. हॅलो, बर ठीक आहे, धन्यवाद.
काय करा, या मक्काला सगळं पाणी पाणी झालंय. सरपंचाला सांगितलं होतं की जाऊन राहा शेताकडे जाऊन सगळं पाणी काढायला. मी आलो नाही टायमिंग. आता काय करावं, मलाच काय समजत नाही. आज जावं तर सगळं पाक पाय सगळं भरून निघतं, सगळं पाय इथपर्यंत गोट्यापर्यंत जाते पाय.
ए पाटलाचा गडी बाबू मक्काचा दारादारी ह्यात काय करतोय?
अहो पाटलानं मला सांगितलं होतं रात्रीच येऊन पाणी काढून घे मकतलं. आम्ही काय रात्री आलो नाही, पाऊस होता भरपूर.
बर.
एक तर घरात नाही छत्री, आणि कसं येईल सांगा बरं आता अण्णा.
हा. बाबू आता तर पाऊस चालू झालाय लागा, अजून लय पाऊस पडायचा आहे. आता मक्काला पाणी लागायला लागलंय लागा, लय पाऊस पडणार आहे अजून बाबू.
अण्णा जर आज जर गेलं तर गुडघ्यापर्यंत पाय घुसतेल, आणि अजून किती पाऊस पडायचा सांगा बरं.
पाऊस लय पडलाय बाबू, आता काय करतो? पाटलाचा गडी तू कामाला आहे तुझं बरोबर आहे सगळं बरोबर. आता पावसाला कोण हात लावायचा रे?
बरं अण्णा मी काय म्हणतोय आता, आता चालला होता कुठं?
हा. अरे त्या पाटलानच बोलवलं चाललोय त्याकडे.
मग एक 2 मिनिटात पाणी तेवढं काढून मला बी द्या की, जाऊ मग आपण मिळून.
अरे तुझं तुझं काम पण केलं का? तू का माझं पण काम थांबवतोय? तुझं तुझं तू पाटलाचा गडी आहे.
अण्णा कुठे कुठे तर कसर काढतो अण्णा तुमची मी.
अरे कसर काढशील की पण मना पण तुझं तू दार धर, काय तुझं करा ते मी तोवर जातो की पुढे पाटलाकडे.
आज जर गेलो तर मग आजच जाऊन बसेल हो. एक
मी काय वडू दे का मग तुला बाहेर? अरे मी थांबतो गेला का? जरा 5 मिनिटं थांबतो तोवर येतो तुझं दार मोडून.
पण आता कोणीकडे पाणी घालावं कोणीकडे मला काय कळत नाही बघा.
तू खाली गेला साईड हो बाबू.
पाटील जर आलं का नाही माझी नुसतं वैताग देईल बघा.
हा
बरं अण्णा घेतो पाणी काढून आता.
घे घे मी
आता गुडघ्यापर्यंत घुसू द्या नाही तर आत घुसू द्या, पण निदान काढाय तर या परत हो.
चालतंय. कडकडनी जा रे बाबा, कडकडनी.
सारं काट जायचं काय कडे जायला.
ऍक्शन.
ला काय तर कर की लागा, लय तलब झाली सकाळ धरणं, खिशात तर रुपया नाही. काय?
थांब तू टेन्शन घेऊ नको, आपल्या भावासाठी काय पण बघू. चल अण्णा
चल चल चल.
अण्णा, पैसे पाहिजे तो.
कशाला रे?
लागायचं अडचण आहे.
कशाची अडचण आली?
द्या की.
तर द्या की म्हणजे काय येता पैसे पाहिजे तर, पण कशाला पाहिजे तर काय आहे का नाही त्याला?
ती ह्याच्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस आहे.
कसला?
वाढदिवस आहे.
वाढदिवस.
वाढदिवस
हा.
हा.
तुझा आहे काय?
नाही.
मग गर्लफ्रेंड कसली गर्लफ्रेंड रे?
गर्लफ्रेंडचा आहे ह्याच्या.
काय म्हणताय लागा?
आपल्या भाषेत गवळणी म्हणतात, गवळणी.
गवळणी?
हा.
काय तुमचे तुम्हाला असं काय बोला म्हणणं काय तुमचं पण?
पैसे द्या परत देतो.
किती?
1000.
हजार काय मिळणार नाहीत बाबा माझ्याकडे.
मग किती?
ते 500 आहे तर पण मला उद्या लगेच द्यायचं बरं का, 500 देतो मी परत.
500 केक तर येईल का?
ते तुमचे तुम्ही ते गवळणीचा केक कापा ठेवा, ते माझे द्यायचं 500 आहेत का 500?
नाही, नाही.
हा, परत माझे मला द्यावा.
बघ नाही भेटले.
आला काय पोराच्या वर काय तर गोंधळ घालत बसू नका हो. आपलं उगाच लगेच साजरं करा थोडक्यात थोडकं हो.
हा, चालतंय.
उद्या त्या नाही, महिनाभर.
लगा महिनाभर का 10 महिने लगा ते माझं माझं पैसे येडा बेडा आहे का लगा?
नाही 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 नाही, उद्या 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 देतो.
माघारी आणून देतो की एका महिन्यानं.
हा उद्या उद्या लगेच ते पैसे, नाही तर उगाच गोळ घालत बसू नका पोरच्यावर.
हा हा. नाही नाही नाही.
नाही नाही, उद्या देतो.
हा
हा
चल.
उगाच काय तर गोळ घालत बस. चला जावा मग मी.
हा हा, चालतंय.
हा
चल चल, काम झालं, चल.
चल.
आज कोणाला टोपी घातली?
ला तुम्हाला काय पडलंय आमचं पाया तिकडे.
इथं आमची काम आहे, आम्हाला आलं ना जाऊ ना.
खरं टाकले ना कोणाला तुम्ही बरं का? आज खरं टाकले.
दोघं कुणाला तर टोपी टाकून आली.